नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सैनिकांसोबत दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अमृतसरमध्ये. सैनिकच आपले कुटुंबीय असल्याचं मनोगत व्यक्त. भारताच्या अत्याधुनिक दळणवळणासाठी GSAT-15 उपग्रहाचं अंतराळात यशस्वी प्रक्षेपण. अनुप चेतिया या दहशतवादी नेत्याला बांगलादेशाकडून भारताकडे सुपूर्द. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरपदी शिवसेनेचे राजेंद्र देवळेकर यांची बिनविरोध निवड, तर उपमहापौरपदी भाजपचे विक्रम तरे. कॉलड्रॉप टाळण्यासाठी टॉवरची संख्या वाढवून 2G network बळकट करण्याची ट्रायची मोबाईल कंपन्यांना सूचना. आणि भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद यांच्या जयंतीनिमित्त देशात आज राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा. नमस्कार. बातम्या विस्ताराने. संपूर्ण देशभर दिवाळी उत्साहाने साजरी होत आहे. आज लक्ष्मीपूजनाचा दिवस. या दिवशी लक्ष्मी आणि गणेशाची पूजा करून समृद्धी आणि भरभराटीची कामना केली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सीमेवरच्या सैनिकांसोबत दिवाळी साजरी करत आहेत. आज सकाळी पंतप्रधानांनी अमृतसर इथे डोगराई युद्ध स्मारकाला भेट देऊन शहीदांना पुष्पांजली वाहिली. आपल्या कुटुंबियांसमवेत दिवाळी साजरी करायला इथे आल्याचं मोदी यांनी यावेळी सांगितलं. भारतीय सैनिकांचं शौर्य आणि चारित्र्य यामुळे सर्व जगभरातून भारताकडे आदराने पाहिलं जातं. सैन्य दलामध्ये पिढ्यानपिढ्या अतुलनीय कामगिरी बजावणाऱ्या जवानांमुळे देशाची शान वाढली आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. पंतप्रधानांनी तारणतरण इथल्या शहीद अब्दुल हमीद स्मारकालाही भेट देऊन श्रद्धांजली वाहिली. मोदी यांनी गेल्या वर्षीची दिवाळी सियाचेन हिमनदीवरच्या लष्करी जवानांसोबत साजरी केली होती. दिवाळीनिमित्त अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संपूर्ण भारतवासियांना दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या आहेत. पंतप्रधानांनी ट्विटरवरून ही माहिती दिली. सीमेचं रक्षण करणाऱ्या सैनिकांना स्वतःच्या कुटुंबियांसमवेत दिवाळी साजरी करता येत नाही. रायगड जिल्ह्यातल्या रसायनी इथल्या रसायनी प्रेरणा जल्लोष आणि रोटरी क्लब ऑफ पाताळगंगा यांनी या सैनिकांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काल एका अभिनव उपक्रमाचं आयोजन केलं होतं.
या सैनिकांच्या वतीने काल 1000 पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी निवृत्त कर्नल हणम शेठ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या पुणे विभागातर्फे आज दिवाळी पहाट पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते जनसेवा प्रतिष्ठानचे संचालक विनोद शहा आणि प्रभात बँडचे मालक आणि सॅक्सोफोन वादक श्रीराम सोलापूरकर यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी महापौर दत्ता धनकवडे, म्हाडाचे माजी अध्यक्ष अंकुश काकडे, शांतीलाल सुरतवाला आदी मान्यवर उपस्थित होते. लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने शेअर बाजारमध्ये आज संध्याकाळी 5:45 ते 6:45 या वेळेत मुहूर्ताचे सौदे होणार आहेत. कोणताही विजय किंवा पराभवासाठी सामूहिक जबाबदारी निश्चित करण्याची चांगली प्रथा भाजपातील ज्येष्ठ नेते अटल बिहारी वाजपेयी आणि स्वतः लालकृष्ण अडवाणी यांनीच सुरू केली होती, असं केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, व्यंकय्या नायडू आणि नितीन गडकरी यांनी जारी केलेल्या संयुक्त निवेदनात म्हटलं आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पराभवाबाबत भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी पक्ष नेतृत्वावर केलेल्या टीकेच्या पार्श्वभूमीवर हे निवेदन जारी करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपा अध्यक्ष अमित शहा यांना बिहार विधानसभा निवडणुकीतल्या पराभवासाठी जबाबदार ठरवणं योग्य होणार नाही, असं नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. या दोघांच्या विरोधात बेजबाबदार वक्तव्य करणाऱ्या नेत्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली. पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांनी केलेल्या सूचना आणि त्यांच्या मार्गदर्शनाचं निश्चितच स्वागत केलं जाईल, असं निवेदनात म्हटलं आहे. बिहारमधल्या भाजपच्या पराभवानंतर लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, यशवंत सिन्हा आणि शांताकुमार यांनी संयुक्त निवेदन जारी करून पक्ष नेतृत्वावर टीका केली होती. गेल्या वर्षभरात पक्षाचा कमी झालेला प्रभाव हेच पराभवाचं प्रमुख कारण असल्याचं या नेत्यांनी म्हटलं होतं. दरम्यान या निवडणूक निकालांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनंही भाजपवर टीका केली आहे. या निकालाने पंतप्रधान नरेंद्र मोदींचा फुगा फुटला आहे, असं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलं आहे. ते आज कराड इथे वार्ताहर परिषदेत बोलत होते. राज्यातल्या भाजपा शिवसेना युतीबाबतही त्यांनी टीका केली. भारताच्या अत्याधुनिक GSAT-15 या दळणवळण उपग्रहाचं आज पहाटे फ्रेंच गयानामधल्या कौरू इथल्या अंतराळ प्रक्षेपण तळावरून यशस्वी प्रक्षेपण करण्यात आलं. भारतीय प्रमाणवेळेनुसार पहाटे 3:04 या उपग्रहासोबत सौदी अरेबियाच्या अरबसॅट या उपग्रहालाही घेऊन एरियन 5 हा प्रक्षेपक अंतराळाच्या दिशेने झेपावला. दळणवळण सुविधांबरोबरच दिशादर्शक, मदत आणि विनासायास उड्डाणासाठी तातडीच्या सेवा पुरवण्याचं काम या उपग्रहाद्वारे होणार आहे. या उपग्रहाने अंतराळातून संदेश पाठवण्यास सुरुवात केली आहे.
बांगलादेशने आज उल्फा या दहशतवादी संघटनेचा नेता अनुप चेतियाला आज सकाळी भारताकडे सुपूर्द केलं. चेतिया याच्याविरुद्ध खून, खंडणी, अपहरण आदी गुन्ह्यांची नोंद आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी या प्रकरणी पाठपुरावा केल्याने आज सकाळी चेतियाचं प्रत्यर्पण यशस्वी होऊ शकलं. बोगस पारपत्राच्या आधारे बेकायदेशीररित्या सीमा ओलांडल्याप्रकरणी बांगलादेश पोलिसांनी चेतिया याला 1997 मध्ये अटक केली होती. या गुन्ह्यासाठी त्याला 7 वर्षांचा तुरुंगवासही झाला होता. त्यानंतर 2005, 2008 आणि 2011 मध्ये चेतिया याने बांगलादेशमध्ये राजकीय आश्रय घेतला होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरपदी आज अपेक्षेप्रमाणे शिवसेनेच्या राजेंद्र देवळेकर यांची बिनविरोध निवड झाली, तर उपमहापौरपदी भाजपच्या विक्रम तरे यांचीही निवड बिनविरोध झाली. नुकत्याच झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नव्हतं. राज्यात सत्तेत सहभागी असणारे शिवसेना आणि भाजपा हे दोन्ही पक्ष या महापालिका निवडणुकीत एकमेकांविरोधात उभे ठाकले होते. निवडणूक प्रचारादरम्यान दोन्ही पक्षांच्या नेत्यांकडून एकमेकांवर टीकाही करण्यात आली होती. निवडणूक निकालानंतर दोन्ही पक्षांकडून महापौर पदासाठी दावा केला जात होता. मात्र अखेर दोन्ही पक्षांनी आपापल्या तलवारी म्यान करत समझोता केला. त्यामुळे आजची निवडणूक बिनविरोध पार पडली. एकूण 122 सदस्यांच्या सभागृहात 2 जागा रिक्त असून शिवसेना 52 तर भाजपा 42 अशी युतीची एकूण सदस्य संख्या 94 इतकी आहे. त्यामुळे विरोधकांनी इथे महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक लढवलीच नाही. दरम्यान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नवनिर्वाचित महापौरांसह कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यातील देवीचं आणि नंतर डोंबिवलीतल्या गणेश मंदिर देवस्थानात जाऊन दर्शन घेतलं, असे आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांनी कळवलं आहे. कॉल ड्रॉप टाळण्यासाठी मोबाईल कंपन्यांनी टॉवरची संख्या वाढवणं आणि 2G network अधिक बळकट करणं यासारख्या विविध उपाययोजना करण्याची सूचना ट्राय अर्थात दूरसंचार नियामक प्राधिकरणानं केली आहे. ग्राहकांच्या वाढत्या संख्येच्या प्रमाणात मोबाईल टॉवरची संख्या वाढवणं आवश्यक असल्याचं ट्रायने म्हटलं आहे. सध्या 3G नेटवर्कची लोकप्रियता वाढली असली तरी 2G नेटवर्ककडे दुर्लक्ष करू नये असं ट्रायनं सुचवलं आहे. मोबाईल सिग्नलची क्षमता वाढवणाऱ्या बूस्टर्सच्या ग्राहकांच्या इमारती किंवा संकुलाजवळ वापर करण्याची सूचनाही ट्रायनं केली आहे. सरोगसी अर्थात अपत्यप्राप्तीसाठी गर्भाशय भाड्यानं घेण्याच्या उद्देशानं भारतात येणाऱ्या दाम्पत्यांना व्हिसा देऊ नये असे निर्देश भारताच्या गृह मंत्रालयानं परदेशातल्या भारतीय दूतावासांना आणि परदेशी नागरिकांची नोंदणी करणाऱ्या प्रादेशिक कार्यालयांना दिले आहेत.
या संदर्भात गृह मंत्रालयाने एक परिपत्रक जारी केलं आहे. अशा प्रकारची परवानगी यापूर्वीच दिली असल्यास ती रद्द करावी आणि या कारणासाठी व्हिसा दिलेल्या व्यक्तींना या निर्देशांची तातडीने माहिती द्यावी असं गृह मंत्रालयाने सांगितलं आहे. तसंच इंडिया कार्डधारक असलेल्या परदेशी नागरिकांनाही भारतात सरोगसीची परवानगी न देण्याचे निर्देश दिले. राज्यातल्या रद्द झालेल्या ऑटोरिक्षा परवान्यांचं नूतनीकरण करण्यासाठी असलेली मुदत शासनाने 30 नोव्हेंबरपर्यंत वाढवली आहे. याआधी ही मुदत 16 तारखेपर्यंत होती. दिवाळीनिमित्त सलग 5 दिवस शासकीय सुट्टी असल्याने ही मुदतवाढ देण्यात आली आहे. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री आणि थोर स्वातंत्र्य सेनानी मौलाना अबुल कलाम आझाद यांची आज 127वी जयंती. हा दिवस देशभरात राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
11 नोव्हेंबर 1888 मध्ये मक्का इथं जन्मलेले मौलाना आझाद यांनी पारंपरिक शिक्षण पद्धतीप्रमाणे फारसी, उर्दू आणि अरबी या भाषांचं प्रथम अध्ययन करून त्यानंतर तर्कशास्त्र, इस्लाम धर्म, तत्वज्ञान आणि गणित या विषयांचा अभ्यास केला. नागरिकांसाठी प्राथमिक शिक्षण सक्तीचं असावं असा आग्रह असलेल्या मौलाना आझाद यांनी स्वतंत्र भारताच्या शिक्षण व्यवस्थेबद्दल अगोदरच विचार करून ठेवला होता. सामान्य तसंच गोरगरीब जनता साक्षर झाल्याशिवाय लोकशाहीला भवितव्य नाही असं ठाम मत होतं मौलाना आझाद यांचं. त्यांच्याकडेच स्वातंत्र्यानंतर पहिले केंद्रीय शिक्षण मंत्री म्हणून जबाबदारी देण्यात आली. लोकशाहीचा पुरस्कार केल्यानंतर लोकांना मत म्हणजे काय, शासनाची जबाबदारी काय असते हे शिक्षणांना समजतं याची जाणीव मौलाना आझाद यांनी देशाला करून दिली. त्यासाठी त्यांनी प्रौढ साक्षरता अभियान चालवण्यावर भर दिला. देशाला प्रगती आणि संपन्नतेच्या मार्गावर नेण्यासाठी उदारमतवादी आणि मानवतावादी शिक्षण गरजेचं असल्याचं मत असलेल्या मौलाना आझाद यांनी देशात शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी 5 कलमी कार्यक्रमाची आखणी केली होती. त्यांनी तांत्रिक शिक्षणाचं धोरणही निश्चित करून त्यानुसार पावलं उचलली. मौलाना आझाद हे शिक्षण मंत्री असताना देशातल्या सर्व विद्यापीठांना आणि संस्थांना अनुदान देण्याची व्यवस्था करण्यात आली. प्रभावी वक्ते असलेल्या आझाद यांनी अनेक वृत्तपत्रांमधून स्फुट लेखनही केलं. त्यांनी उर्दूमध्ये लिहिलेली अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत. 22 फेब्रुवारी 1958 साली त्यांचं निधन झालं. त्यानंतर एका वर्षानं इंडिया विन्स फ्रीडम हे त्यांचं आत्मचरित्र प्रसिद्ध झालं.
देशाचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर त्यांचं शिक्षण क्षेत्रातलं योगदान आणि राज्यातलं शिक्षण क्षेत्र याबाबत चर्चा करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर शारदा निवाते आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. अडीचच्या बातमीपत्रात त्यांचं स्वागत.
नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आज आपण त्यांच्या मौलाना आझाद यांच्या शैक्षणिक योगदानाबद्दल बोलणार आहोत. त्यांच्या शैक्षणिक योगदानाबद्दल आपण काय सांगाल?
भारताचे पहिले शिक्षण मंत्री, केंद्रीय शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांचं शिक्षण क्षेत्रातलं योगदान हे अतिशय मोलाचं आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, त्याप्रमाणे ह्या उक्तीलाच हे अतिशय लागू आहे की वयाच्या 5व्या वर्षी त्यांनी कुराणाचं अध्ययन केलं. 5 ते 8 वर्षामध्ये त्यांनी संपूर्ण कुराणाचं पठण केलं. ते एक उत्तम शिक्षक होते, विद्वान पंडित होते, कवी होते, निबंधकार होते, अनुवादक होते, उत्तम साहित्यिक होते. हे सर्व गुण असणारा, म्हणजे आपण म्हणतो ना शिक्षण म्हणजे सर्वांगीण विकास, हा सर्वांगीण विकास साधलेले असं हे व्यक्तिमत्व.
बरोबर.
आणि स्वतंत्र भारतातले पहिले केंद्रीय मंत्री ते झाले 1947 साली झाले. अगदी अखेरपर्यंत त्यांनी ही धुरा अतिशय समर्थपणे पेलली. याला कारण ते नुसते ज्ञानी पंडितच नव्हते, तर त्याहीपेक्षा ते एक संवेदनशील माणूस होते.
हां,
कारण बघा, ज्ञान मिळवता येतं पण संवेदना मिळवता येत नाही.
अगदी महत्वाचं.
आणि संपूर्ण देशाच्या दृष्टीने विचार करता किंवा प्रत्येक स्तरातील शिक्षणाच्या दृष्टीने विचार करता ही संवेदना ही त्यांच्या आपल्या भारताला शैक्षणिकदृष्ट्या पुढे नेण्यासाठी ही महत्त्वपूर्ण ठरलेली आहे. अबुल कलामांचं एक शिक्षण मंत्री म्हणून आपण एक कामगिरी पाहिली किंवा त्यांचा एक कार्यकाल पाहिला तर प्राथमिक शिक्षणापासून अगदी उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी भारताला पुढे नेण्यासाठी खूप मोठं योगदान आहे त्यांचं. त्यांचं एक महत्त्वाचं वाक्य आहे प्राथमिक शिक्षणाबद्दलचं. ते असं म्हणतात की प्राथमिक शिक्षण हा प्रत्येक व्यक्तीचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि या प्राथमिक शिक्षणाशिवाय ती कोणतीही व्यक्ती ही नागरिक म्हणून पारित होऊ शकत नाही आणि हे आपण कधीही विसरता कामा नये. आणि हे लक्षात घेऊन त्यांनी संविधानातील ज्या काही म्हणजे जे घटनेमध्ये मांडलंय की 14 वर्षापर्यंतचं बालकांना हे प्राथमिक शिक्षण मोफत, सार्वत्रिक आणि मुलींचं शिक्षण, प्रौढ शिक्षण, ग्रामीण भागातील गरीब लोकांचं शिक्षण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माध्यमिक शिक्षणाचं सबलीकरण.
हां,
आणि त्याही पुढे जाऊन या प्रत्येक स्तरावर त्यांनी व्यावसायिक शिक्षणाला अतिशय महत्त्व दिलं.
बरोबर आहे.
आणि त्याचं एक प्रत्यंतर आपल्याला त्यांनी जे पुढे पुढे उच्च शिक्षणासाठी जी कामगिरी केली ती महत्त्वाची आहे की त्यांनी उच्च तंत्र शिक्षणावर अधिक भर दिला की जेणेकरून भारताचा औद्योगिक विकास व्हावा, एकंदर भारताचा विकास व्हावा या दृष्टीने इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी ही एक म्हणजे भारतीय तंत्रशिक्षण संस्थेची त्यांनी जी काही स्थापना केली ते उच्च शिक्षण आणि संशोधनातील एक भारताच्या दृष्टीने अतिशय मैलाचा दगड आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचप्रमाणे बंगलोरचं इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स, त्यानंतर नवी दिल्लीचं फॅकल्टी ऑफ टेक्नॉलॉजी, त्यानंतर शिक्षणातील संशोधनासाठी आणि म्हणजे प्रत्यक्ष शिक्षणातील शिक्षणशास्त्रातील संशोधनासाठी आणि त्यातील समस्या निराकरणासाठी त्यांनी डिपार्टमेंट ऑफ एज्युकेशन याची स्थापना केली.
हां,
आणि त्यांच्याच कालखंडामध्ये UGC म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन ही उच्च शिक्षणाचं निरीक्षण आणि नियंत्रण करणारी संस्था जी आहे ती त्यांच्याच कालखंडामध्ये स्थापन झालेली आहे.
एकूणच त्यांनी ह्या सगळ्या क्षेत्रात जी भरीव कामगिरी केली म्हणूनच आपण त्यांचं या दिवशी स्मरण करत असतो. राज्यातलं आपलं एकूण जे शैक्षणिक धोरण आहे हे धोरण कसं आहे, सरकारचं शिक्षणाबद्दलचं धोरण कसं आहे आणि ह्या सगळ्याच्या अनुषंगाने गेल्या काही वर्षात यात आवश्यक ते बदल झालेत का?
खरं तर शैक्षणिक धोरणाबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला तास दोन तास सुद्धा पुरणार नाहीत. तर त्याच्या उद्दिष्टाकडे आपण जाऊया. आधी प्राथमिक शिक्षण असो, माध्यमिक शिक्षण असो, उच्च माध्यमिक शिक्षण असो किंवा उच्च शिक्षण किंवा उच्च तंत्रज्ञान असो, या सर्वांमध्ये शैक्षणिक धोरणातला तात्विक मुद्दा असा आहे की तिथे प्रत्यक्ष ज्ञान विद्यार्थ्यांना मिळावं आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. या दृष्टीने म्हणजे जे पूर्वी नव्हतं की अगदी आधीच्या काळात म्हटलं की प्रत्यक्ष शिक्षण नाही, केवळ एक तात्विक शिक्षण. म्हणजे आपला जर प्राचीन काळ पाहिला, एक तात्विक शिक्षण, पाठांतर, पठण याच्या पलीकडे काही नव्हतं. आजचं जे शैक्षणिक धोरण आहे ते प्रत्यक्षाशी निगडीत आहे, म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज, प्रॅक्टिकल आस्पेक्ट हा त्यात मांडलेला आहे. पण प्रत्यक्षात त्याची किती अंमलबजावणी होते हा एक महत्त्वाचा आणि संशोधनाचा मुद्दा आहे.
मी तेच विचारणार होते. हां,
कारण बघा, प्राथमिक स्तरावर म्हणजे पहिली ते आठवीच्या स्तरावर पाहिलं तिथपासूनच हे प्रकल्प किंवा प्रत्यक्ष ज्ञानाची सुरुवात होते. पहिली ते आठवीपर्यंत अतिशय आनंदाने प्रत्येक विद्यार्थी हा प्रकल्प करत असतो, शिक्षक किंवा पालकही त्याच्याकडून ते करून घेत असतात आणि छान चाललेलं असतं. हे प्रकल्पाच्या फाईलच्या फाईल जमा होत असतात आम्हा शिक्षकांकडे, आम्हीही तपासत असतो. त्यानंतर काय होतं, माध्यमिक स्तरावर जेव्हा तो विद्यार्थी येतो, त्या माध्यमिक स्तरावर आल्यावर म्हणजे नववी दहावीच्या स्तरावर तो प्रकल्पार्थी होत नाही, तो परीक्षार्थी होतो. कारण बघा, जर त्याला उच्च शिक्षणाकडे झेप घ्यायची असेल किंवा त्याला आता पुढे कॉलेजला जायचं आहे तर त्याला काय हवंय, मार्क्स हवेत, गुण हवेत, दहावीला गुण हवेत.
10वीला मार्क्स आहेत.
मग तो त्या प्रॅक्टिकल शिक्षकांची सुद्धा तशीच मानसिकता होते. म्हणजे मी एक शिक्षक आहे, हा अनुभव आहे की प्रॅक्टिकल नॉलेज किती आहे हे बघून काही कुठल्या कॉलेजमध्ये त्याला ॲडमिशन मिळणार नाही, त्याला गुण किती आहेत हे बघून.
बरोबर बरोबर. मार्क किती आहेत?
त्यामुळे मग हळूहळू माध्यमिक स्तरावर हा अप्रोच जो आहे, प्रॅक्टिकल आस्पेक्ट जो आहे तो हळूहळू कमी होतो आणि मुलं हे ज्ञानार्थी होण्यापेक्षा हे परीक्षार्थी आणि गुणार्थी जास्त प्रमाणात होतात.
बरोबर आहे,
म्हणजे हे खरं म्हणजे धोरण खूप चांगलं आहे, म्हणजे कागदावर धोरण अतिशय आदर्श आहे, परंतु प्रत्यक्षात उतरवताना येणारी ही त्रुटी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
बरोबर, अगदी बरोबर आहे. पण सगळ्यांची धडपड ही 10वी नंतरच्या महाविद्यालयीन शिक्षणाच्या प्रवेशाकडे असते आणि त्याच्यामुळे तुम्ही म्हणताय हा जो फरक आहे किंवा ही जी दरी आहे प्रत्यक्ष आणि वास्तव्यातली, तर मला असं म्हणायचं होतं की महाविद्यालयीन शिक्षण आणि उच्च शिक्षण याची सध्या राज्यातली परिस्थिती काय आहे?
बरोबर.
उच्च शिक्षणाच्या खरं दोन शाखा आहेत. एक उच्च शिक्षण म्हणजे कला, वाणिज्य, विज्ञान, शिक्षणशास्त्र हा एक वेगळा प्रवाह, आणि दुसरा प्रवाह म्हणजे तंत्रशिक्षण की ज्याच्यामध्ये BE येतं, BTech येतं, IIT येतं, ITI येतं, असे हे दोन वेगळे प्रवाह आहेत. दोन्ही प्रवाहांचा जर विचार केला तर आपण थोडं एक 5-10 वर्ष थोडं आधी मागे जाऊया. 5-10 वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की 5-10 वर्षापूर्वी या क्षेत्राकडे, उच्च शिक्षणाकडे जाणाऱ्यांची संख्याच मुळात कमी होती आणि उच्च शिक्षण देणाऱ्या संस्थांचीही संख्या कमी होती.
बरोबर.
आज मात्र परिस्थिती वेगळी आहे. म्हणजे तो दर हा 7% होता, आज तो दर 10 ते 12% वर गेलेला आहे. पण हा 10 ते 12% वर गेलेला असला तरी त्याच्या कितीतरी मोठ्या अधिक प्रमाणामध्ये शिक्षण संस्थांची स्थापना झालेली आहे. म्हणजे आता गेल्या वर्षीचंच उदाहरण सांगता जवळजवळ 50,000 सीट्स वेकंट राहिल्या.
अच्छा.
म्हणजे इतक्या शिक्षण संस्थांचं पेव फुटलेलं आहे की म्हणजे 50,000 सीट वेकंट राहणं ही म्हणजे मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे.
खरंय खरंय.
आणि त्यामुळे बघा, जरी संख्यात्मक विस्तार झालेला असला तरी आजची परिस्थिती तुम्ही जी विचारली ते गुणात्मक मात्र घसरण झालेली आहे.
हां,
आणि त्याचंही कारण मला असं सांगता येईल की जे इन्फ्रास्ट्रक्चर शासनाकडून उपलब्ध व्हायला हवं किंवा जे निर्धारित जो खर्च शासनाकडून उच्च शिक्षणाला व्हायला हवा तितक्या प्रमाणात तो केला जात नाही, किंवा किंबहुना इतक्या संस्था आहेत की कुठपर्यंत ते पोहोचणार हाही एक मोठा प्रश्नच आहे.
हाही एक प्रश्न आहे. हां,
आणि अशा तऱ्हेने इन्फ्रास्ट्रक्चर मिळत नाही, इन्फ्रास्ट्रक्चर मिळत नाही, त्याबरोबर तज्ज्ञ शिक्षक मिळत नाहीत. म्हणजे तुम्हाला एक सांगते की ME झाला एखादा विद्यार्थी आणि लगेच तो एखाद्या महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून लागतो. बऱ्याचदा त्याला प्रॅक्टिकल नॉलेजही नसतं. एक उदाहरण सांगते की केमिकल इंजिनिअरिंगमधल्या एका प्राध्यापकाची गत सांगते, म्हणजे सगळेच आहेत असं मला म्हणायचं नाही, काही अपवाद म्हणूया किंवा काही जण असा शब्दप्रयोग आपण करू की त्याने प्रत्यक्ष केमिकल इंडस्ट्रीज पाहिली नाही आणि तो केमिकल इंजिनिअरिंगचा प्राध्यापक आहे.
घ्या.
ही आजची उच्च शिक्षणातली परिस्थिती आहे.
परिस्थिती आहे. मी आता तुम्हाला तेच म्हणणार होते की तंत्रशिक्षण आणि व्यवसायाभिमुख शिक्षण या दोघांमध्ये नेमके कोणते अडथळे आहेत?
तंत्रशिक्षण आणि व्यावसायिक शिक्षणातले सर्वात महत्त्वाचं अडथळा म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
अच्छा.
आणि त्याचबरोबर शासनाचं जे धोरण आहे ते शासनाचं धोरण कितीही कागदोपत्री हे आदर्श असलं तरीसुद्धा प्रत्यक्ष राबवताना ते तळागाळापर्यंत किंवा त्या प्रत्येक महाविद्यालयापर्यंत पोचते की नाही आणि हे व्यवसायाभिमुख प्रत्यक्षात आहे की नाही, कारण त्यातून बाहेर पडल्यानंतर तो विद्यार्थी जर नोकरी शोधायला लागला आणि तिथंही गेल्यावर त्याला जर तिथं प्रॅक्टिकल नॉलेज हवं असेल तर ते प्रॅक्टिकल नॉलेज त्याला महाविद्यालयात मिळायला हवं, म्हणजे हे व्यावसायिक शिक्षण ज्याला तिथं मिळायला हवं ते तिथं मिळत नाही.
अगोदर मिळायला हवं.
ती थिअरीसुद्धा आउटडेटेड आहे असे बरेचसे विद्यार्थी सांगतात.
बरोबर आहे. मला असं या अनुषंगाने विचारायचं होतं एक जाता जाता थोडा थोडक्यातला प्रश्न की यात मग कोणते सकारात्मक बदल करणं आवश्यक आहे?
यात सकारात्मक बदल असा व्हायला हवा की प्रॅक्टिकल आस्पेक्ट जो आहे तो अगदी प्राथमिक शिक्षणापासून माध्यमिक, उच्च माध्यमिक असो किंवा उच्च शिक्षण असो, तंत्र शिक्षण असो, यामध्ये जास्तीत जास्त गुण किंवा जास्तीत जास्त भर हा प्रॅक्टिकल आस्पेक्टवर द्यायला हवा की जेणेकरून आपण नोकऱ्यांच्या मागे न लागता we should be employment creator, आपल्याकडून एम्प्लॉयमेंटची निर्मिती झाली पाहिजे. असं शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांना मिळण्याची ही अत्यंत गरज आहे. तरच ती अबुल कलाम यांना एक मोठी आदरांजली ठरेल, कारण त्यांनी व्यावसायिक शिक्षणावर मोठ्या प्रमाणात भर दिला आणि या पद्धतीने बदल हा निश्चितपणे व्हायला हवा.
बरोबर आहे. निवाते मॅडम, आपण इथे आलात आणि आजच्या एकूणच शिक्षण पद्धतीवर, शैक्षणिक धोरणावर आपण जी चर्चा केली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. रेल्वे प्रवाशांच्या सुरक्षेसाठी देशात 182 या दूरध्वनी क्रमांकाची सुविधा सुरू करण्यात आली असल्याची माहिती मध्य रेल्वेचे नागपूर विभागाचे विभागीय व्यवस्थापक OP Singh यांनी काल नागपूर इथे दिली. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाने गेल्या वर्षभरात केलेल्या कामाची माहिती देण्यासाठी आयोजित केलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. प्रवाशांच्या मदतीसाठी 24 तास सेवा देणाऱ्या 138 क्रमांकाची सुविधाही सुरू केली असल्याचं त्यांनी सांगितलं.
बच्चों के बारे में जो है हम लोगों ने वरदान एक हमारी NGO है, उसके साथ मिलकर एक हेल्प डेस्क जो है नागपुर में स्टेशन पे हमने बनाया है। और अभी तक जो है पिछले 6 महीने में हम लोग लगभग 81 बच्चे जो हैं वो इस तरह से जो लावारिस थे या अपने माँ बाप से बिछड़ गए थे, उनको जो है हम लोगों ने वहाँ पे स्टेशन पे जो है उनको वो जो हमें मिले, उनको फिर जो है इस जो हमारी वरदान जो NGO है इसने जो है अपने चिल्ड्रन कैंप में रखे, उनको आगे जो है जहाँ जहाँ उनके भेज सकते थे उनको भेजा है।
चीनमध्ये सुरू असलेल्या खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत आज भारताच्या सायना नेहवालनं सलामीच्या सामन्यात चीनच्या सुन यूचा 22-20, 21-18 असा पराभव करून पुढची फेरी गाठली. PV सिंधूनही रशियाच्या सेनिया पोलिकापोरवाचा 21-14, 21-9 असा सहज पराभव केला. पुरुषांच्या एकेरी स्पर्धेत मात्र भारताच्या अजय जयरामला पराभव पत्करावा लागला. त्याला चीनच्या अव्वल मानांकित चेन लॉंगनं 21-12, 21-11 असं सहज नमवलं. हवामान. येत्या 24 तासात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची, तर याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
सैनिकांसोबत दिवाळीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अमृतसरमध्ये. सैनिकच आपले कुटुंबीय असल्याचं मनोगत व्यक्त. भारताच्या अत्याधुनिक दळणवळणासाठी GSAT-15 उपग्रहाचं अंतराळात यशस्वी प्रक्षेपण. अनुप चेतिया या दहशतवादी नेत्याला बांगलादेशाकडून भारताकडे सुपूर्द. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरपदी शिवसेनेचे राजेंद्र देवळेकर यांची बिनविरोध, तर उपमहापौरपदी भाजपचे विक्रम तरे. कॉल ड्रॉप टाळण्यासाठी टॉवरची संख्या वाढवून 2G network बळकट करण्याची ट्रायची मोबाईल कंपन्यांना सूचना. आणि भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद यांच्या जयंतीनिमित्त देशात आज राष्ट्रीय शिक्षण दिन साजरा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.